आपलं नाव आणि पद.
मी हरिभाऊ तुकाराम पाटील, बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष पाचोरा, तसेच अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हा संपर्क प्रमुख जळगाव. मी दिनांक 15/4/2025 रोजी प्रथम तक्रार पाचोरा उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे अवैध धंदे बंद करण्यासंदर्भात दिलेली आहे. त्यांना मी वेळ 15 दिवसाची दिली, तरी पाचोरा डीवायएसपी साहेबांनी कुठलीही कारवाई केली नाही. त्या 15 दिवसाच्या कालखंडानंतर 28/4/2025 रोजी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी साहेब यांना मी स्वतः भेटून लेखी तक्रार दिलेली आहे. तरी देखील 15 दिवसात जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी देखील कारवाई अवैध धंद्यावर कुठलीही केली नाही. त्या अनुषंगाने 15/5/2025 रोजी प्रथम स्मरणपत्र जिल्हा पोलीस अधीक्षक जळगाव यांना दिलेलं आहे. तरी देखील जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यानंतर 19/5/2025 रोजी मी महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक तसेच नाशिक विशेष पोलीस महानिरीक्षक तसेच जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच शहराचे गृहमंत्री योगेश कदम साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांना मी लेखी पत्र देऊन 27/5 रोजी आझाद मैदानावर उपोषण सुरू केले होते. त्या उपोषणाची सांगता महाराष्ट्र राज्याचे गृह विभागाचे उपसचिव यमुना जाधव मॅडम यांनी लेखी पत्र देऊन जळगाव जिल्हा SP police अधीक्षक यांना अहवाल कारवाई करून अहवाल तात्काळ सादर करा असे जाहीर केले होते. तरी देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी कोणतीही कारवाई 9/6/2025 पर्यंत केलेली नाही. पुन्हा मी 9/6/2025 रोजी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रालयात गृह विभागाचे उपसचिव यांची प्रत्यक्ष भेट घेतली. मी त्यांना आवर्जून सांगितलं, मॅडम, आपल्या पत्राला जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केराची टोपली दाखवली तरी आपण कारवाई केली नाही. आम्ही तुमच्या शब्दाला, तुमच्या पत्राला मान देऊन आमचं सुरू असलेलं उपोषण तात्काळ सोडवलं आहे. त्या दिवशी तत्काळ यांनी पुन्हा ईमेल पाठवला, पुन्हा ईमेल पत्र, लेखी पत्र दिलेलं आहे जिल्हा पोलीस अधीक्षकांना. आजची तारीख 23 आहे, तरी आजपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. दुसरा विषय, मी पाचोरा पोलीस निरीक्षकाच्या विरोधात जिल्हा कार्यालयामध्ये, जिल्हा पोलीस कार्यालयामध्ये दाखल झालेल्या त्यांच्या कार्यालयातल्या तक्रारीची मागणी केली. मागच्या 23/5ला केली, आज 23/6 आहे, तरी देखील जिल्हा पोलीस अधीक्षक त्यांच्यावर जमा झालेल्या तक्रारी मला देण्यात टाळाटाळ करीत आहे. तर याचं मुख्य कारण असं आहे की पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार साहेब यांच्या तोंडून सहजा आम्ही ऐकतो की जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी साहेब आणि अशोक कचरू पवार साहेब हे मुंबई भागामध्ये कुठेतरी एका पोलीस स्टेशनला कार्यरत होते. त्या अनुषंगाने माझ्यावर कुठलीही कारवाई होणार नाही असं ते बेधडकपणे सांगतात. त्यांना जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी साहेबांचे 100% पाठबळ आहे.
दिनांक 21 रोजी पाचोरा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील साहेबांनी स्वतः आमच्यासमोर SP साहेबांना फोन केला की येणारा काळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आहे. या पोलीस निरीक्षकामुळे कायदा सुव्यवस्था 100% बिघडेल, याची तुम्ही दक्षता घ्या आणि पाचोरा पोलीस स्टेशनमधून अशोक कचरू पवार यांना तात्काळ नियंत्रण कक्षात जमा करा, अशी तात्काळ बजावणी पाचोरा आमदार साहेबांनी केलेली आहे. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस महानिरीक्षक, पोलीस महासंचालक मुंबई, तसेच देवेंद्र फडणवीस साहेब, योगेश कदम साहेब गृहमंत्री, तसेच शिंदे साहेब यांना देखील त्यांनी लेखी पत्र देऊन ईमेल पाठवला आहे की ह्या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन तात्काळ कारवाई करा. या पोलीस निरीक्षकावर जिल्हा पोलीस अधीक्षक का पाठीशी घालताय, कारवाई का करत नाही, याची देखील चौकशी करा. हा दुसरा विषय, पाचवा जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी दिनांक 2/6/2025 रोजी 14 अधिकाऱ्यांच्या, पोलीस अधिकाऱ्यांच्या, सहपोलीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपपोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक यांच्या बदल्या बेकायदेशीर केलेल्या आहे. माझा हा आरोप त्यांच्यावर आहे. बेकायदेशीर कशा केल्या? बऱ्याच पोलीस निरीक्षकाचा त्यांच्या पोलीस स्टेशनचा कार्यकाळ शिल्लक असताना त्यांच्या बदल्या मनमानी करून केलेल्या आहे. तेव्हा यांना तो अधिकारी मॅटमध्ये जाताना दिसत नाही. पाचोऱ्याच्या PIची बदली केली की तो माझ्या विरोधात मॅटमध्ये जाईल, अशी बजावणी जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक करून पळवाट शोधत आहे. तरी आपल्यामार्फत मी विनंती करतो, माझे उद्या 24/6/2025 पासून पुन्हा पोलीस प्रशासनाच्या विरोधात मुंबई आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू होणार आहे. या आमरण उपोषणाला पाचोरा आमदार साहेबांनी आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि हे किशोर भाऊवर गुन्हा दाखल करण्याचं मुख्य कारण असं आहे, माझ्या जे 27/5ला उपोषण झालेलं आहे, त्या उपोषणाच्या अवैध धंद्याच्या बंद करणं यासाठी माझं उपोषण होतं. त्याच्या बातम्यांना न्याय दिला म्हणून या पत्रकारावर संगनमत करून या पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार यांनी खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. खोटा गुन्हा दाखल कशावरून म्हणतो मी, की विषय असा आहे, जर एखादा कारखानदार असेल, डॉक्टर असेल, ठेकेदार असेल, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असेल, तर त्याची फिर्याद खंडणी दाखल होऊ शकते. 300 रुपये रोजावाला माणसाची खंडणी दाखल होऊ शकत नाही. तर त्यासाठी या पोलीस निरीक्षकांच्या व किशोरभाऊ पोलीस स्टेशनला बसले होते, तेव्हा किशोरभाऊ सांगत होते, पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा, मी कोळी आहे म्हणून अट्रॉसिटी दाखल करा. तरीही त्यांच्या हातातला ब्रेसलेट गेले, तरी 395 दाखल केली नाही. तरी त्यांना NC देऊन बाहेर काढून दिलं. आणि 2 घंट्याचं अंतर आहे दोन्ही फिर्यादीमध्ये. किशोर भाऊची 6 वाजून 33 मिनिटाची फिर्याद दाखल आहे NC, आणि भोला पाटीलची याची 8 वाजून 30 मिनिटाच्या जवळपास अशी 2 घंट्याचा आवर्ती आहे. यांनी नियोजनबद्ध संगनमत करून खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा मी जाहीर निषेध करतो. माझे दोन शब्द संपवतो.